बातमी आहे कृष्णा आंधळे संदर्भातील. तो व्यक्ती कृष्णा आंधळे नाही, नाशिक पोलिसांनी हा खुलासा केलाय. आंधळे गंगापूर रोड येथे फिरत असल्याचा नागरिकांनी दावा केलेला होता. त्यानंतर नाशिक पोलीस या ठिकाणी गेले, तिथलं तपास केला, सीसीटीव्ही तपासले, मात्र आता तो कृष्णा आंधळे नाहीये असं पोलिसांनी खुलासा केलाय. सीसीटीव्हीमध्ये दिसत असलेला तो व्यक्ती कृष्णा आंधळे नाहीये, नाशिक पोलिसांनी आता स्वतः खुलासा केलेला आहे. किरण गोटूर आपले प्रतिनिधी या क्षणाला नाशिकहून जोडले गेलेले आहेत. किरण, आपण पाहतोय कृष्णा आंधळे हा फरार आहे, मात्र त्याला नाशिकमध्ये तिथल्या काही स्थानिक लोकांनी पाहिलं, मात्र आता पोलिसांनीच खुलासा केलाय की हा आंधळे नाहीये.
तेजस, कालपासून कृष्णा आंधळे नाशिकमध्ये होता अशा पद्धतीची माहिती पोलिसांना मिळाली, कारण तिथल्या काही स्थानिक लोकांनी दावा केला होता कृष्णा आंधळे गंगापूर रोड परिसरामध्ये आहे आणि त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन संपूर्णपणे चौकशी केली आणि ज्या व्यक्तीने कृष्णा आंधळेला बघितलं होतं त्या व्यक्तीच्या वर्णनानुसार एक सीसीटीव्ही फुटेज म्हणजे दोन जण बाईकवर जात असताना फुटेज सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेला होता आणि त्या सगळ्या अनुषंगाने तपास केल्यानंतर गाडीवरची जी ती व्यक्ती होती ती व्यक्ती कृष्णा आंधळे नाही अशा पद्धतीचा खुलासा नाशिक पोलिसांनी आता काही वेळापूर्वी केलेला आहे.
किरण,
पण आज सुद्धा त्या परिसरामध्ये आम्ही कृष्णा आंधळे आहे की नाही त्या संदर्भात तपास करू अशाही पद्धतीची पोलिसांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे रात्रीपर्यंत अजून या सगळ्या संदर्भात काय काय एकूणच घडामोडी घडतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.